विधानसभेत रस्ते कामांवरून विरोधकांनी केलेल्या आरोपांनंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे चांगलेच संतापलेत. यावेळी त्यांनी मिठी नदीचा मुद्दा उपस्थित करत विरोधकांना चांगलंच सुनावलंय. मिठी नदीचं कंत्राट देताना मराठी माणूस दिसला नाही का? आता डिनो मोरियाने तोंड उघडलं तर अनेकांचा मोरया होईल असं शिंदे म्हणाले.
तोंड उघडलं तर कितीतरी लोकांचा मोरया होईल.
जे बोलतात 2019 ते 22 काय पाठपुरावा झाला नाही, कोणाचं सरकार होतं? मंत्री महोदय असत्य सांगतायत का? आम्ही हक्कभंग आणणार का? दिशाभूल करतायत का या सभागृहाचे मुख्यमंत्री हे मंत्री महोदय? आम्ही तर हेच सांगतोय की मुख्यमंत्री महोदयांसोबत आम्ही सगळे या विषयाला सोडवायला तयार आहोत, राजकारण न आणता. माझी एवढीच विनंती राहील आपल्या माध्यमातून की ह्या सदनाची दिशाभूल मंत्री महोदयांनी करू नये. ब्रीफिंग असताना जर ते म्हणतायत, ह्या सदनाची दिशाभूल करू नये.
मिठीतला गाळ कोण काढतोय? कोण आहे कॉन्ट्रॅक्टर? त्याला दिने त्याला त्या दिनू नाही नाही दिनू मोरे नाही दिसला, मराठी माणूस नाही दिसला, डिनो मोरिया दिसला. आता त्या मोर्याने तोंड उघडलं तर कितीतरी लोकांचा मोरया होईल.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.